नमस्कार, मी रुखसाना पठाण, गडचिरोली. सुमनसुत फाउंडेशनद्वारा आयोजित काव्यलेखन स्पर्धेत मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. सर्वप्रथम जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझी कविता सादर करते आहे. कवितेचं नाव आहे दिशाहीन मानसिकता. दिशाहीन मानसिकता भरकटतात सारे, दिशाहीन मानसिकता भरकटतात सारे, गल्ली बोळातून वाहती गुलामीचे वारे, गल्ली बोळातून वाहती गुलामीचे वारे. दारे शिक्षणाची आता महाग झाली, दारे शिक्षणाची आता महाग झाली, बेरोजगारीची एक फौज तयार झाली. हातास काम नाही मनी द्वंद्वयुद्ध सुरू, हातास काम नाही मनी द्वंद्वयुद्ध सुरू, कसे आकारील भविष्य योग्य नाही गुरू. नीतिमत्ता आणि संस्काराची पायमल्ली झाली, नीतिमत्ता आणि संस्काराची पायमल्ली झाली, सुजान पालकत्वाची इथेच हार झाली, सुजान पालकत्वाची इथेच हार झाली. जो तो इथेच जगतो आपुल्या विश्वात, जो तो इथे जगतो आपुल्या विश्वात, करमेना मन कुठे स्वतःला गुंडाळतो कोशात. सुसंवाद माणसाचा आता कुठे मिळेना, सुसंवाद माणसाचा आता कुठे मिळेना, हातात हात असती तार मनाची जुळेना. सावरा हो आता तरी धुरा आपल्याच हाती आहे, सावरा हो आता तरी धुरा आपल्याच हाती आहे, आपल्या घरी भविष्याचा एक अंकुर फुलत आहे, आपल्याच घरी भविष्याचा एक अंकुर फुलत आहे. नमस्कार.